नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. लांडेवाडी नावाचं गाव आहे. औंध या गावा शेजारी हे गाव आहे, संस्थान होतं औंध. त्या गावात तेथील लांडेवाडी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. माझ्यासोबत इथं आहेत काका, तुमचं नाव काय?
शहाजी सूर्यवंशी.
शहाजी सूर्यवंशी आहेत. तर सूर्यवंशी साहेब, मला सांगा, तुमच्या गावात आमदारांनी पाणी वगैरे आणलं का? आमदार म्हणतात की maan khatav मध्ये मी पाणी आणलेलं आहे, तर इथं पाणी आलंय का?
अहो, पाण्याचा लढा तर मला वाटते किती 10 वर्ष होऊन गेली. ते 16 गावची योजना त्यांनी इथं दत्ता जगदळे म्हणून त्यांनी उपोषण केलं. 16 गावचं मंजुरीचं पत्र स्वतः आमदार घेऊन आलं. काय 16 गावचं. आता त्याच्यात 22 झाली की 18 झाली, त्याचा सर्वे झाला, सगळं झालं, ओके झालं आहे. अजूनपर्यंत त्याचं कुठेही एक कसपाटसुद्धा हललेलं नाही. आणि आता परत 18 गावाचं 16 गावाचं काय 6 की 4 22 गावी झाले, तर त्याच्यामुळं त्याचं सगळं पहिलं बजेट निघालं त्याच्यात, आणि परत ही गावं ॲड केल्यामुळं ती लांबणीवर पडलं झालं. कारण आता ही परत विधानसभा झाली की ती मी करून देणार, कोणत्याही नेत्याचं कामच आहे ते, दुसरं काय आहे.
आता हे जे आपले मुख्यमंत्री आहेत eknath shinde, ते आपल्या satara चे मुख्यमंत्री आहेत. हा, परंतु त्यांनी ते बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, तिकडे गेले त्यांना लोक म्हणतात गद्दार, खोकेबहाद्दर, मिंदे असे काय काय नावं ठेवलेत. तुम्हाला काय वाटतं सातारकर म्हणून?
सातारकर म्हणून मिंदे, शिंदे आणि मिंदे त्यांनी फक्त काय माहिती आहे का, त्यानं निघावं बाहेर, काय वांधा नाही, 40 काय सगळे घेऊन जायला पाहिजे होतं, पण त्यानं स्वतः स्वतःच्या नावावर स्वतःच्या क्रिएटिव्हिटीवर काम करायला पाहिजे. मी ह्याचा दिघ्याचा आहे, मी कुणाचा भक्त आहे, कुणाचा बाळासाहेबाचा, खरी शिवसेना माझी, ही ती कशाला पाहिजे. तुझी तू पक्ष कुठलाही काढ, सगळी घेऊन जा, पण त्याप्रमाणे कर ना. तू नाव तेच, निशान तेच, सगळं तेच घेऊन गेला, मग तुझी शिवसेना कशी, तुझी शिवसेना कशी? तू स्वतः एवढं केलं का नाही तर त्या हिमतीनं करायला पाहिजे ना. ही सगळं चोराचोरी किंवा मग आता मिंदे आणि शिंदे म्हणणार लोकांना काय तेच म्हणणार ना. आता साध्या भाषेत ते मिंदे म्हणतात. आता तुम्ही काय म्हणाल या मी जे बोलतोय ह्या गोष्टीला तुम्ही काय म्हणणार की बाबा मी काय म्हणतो, त्यांना 40 काय सगळे घेऊन जायला पाहिजे, सगळे 40 कशाला, सगळे ने, पण तू तुझ्या हिशोबाने तुझी काहीतरी एक तुझी आयडेंटिटी बनव ना.
हो, बरोबर.
आयडेंटिटी काय त्यानं बनवली न, कुठल्या ह्याच्यावर त्यानं काय केलं, आयडेंटिटी तीच आहे, तो वापरतोय तो.
आता आपल्या satara चे मुख्यमंत्री आहेत, यापूर्वी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. शरद पवार सांगतात ते बी इथलं नांदवळ कोरेगावचे त्यांचं मूळ गाव, तसे ते बी आपल्या satara चेच मुख्यमंत्री. तर satara चे पूर्वी 3 मुख्यमंत्री असे होते आणि हे चौथे असे मुख्यमंत्री आहेत. काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, sangli चं ते वसंतदादा बी होते की, वसंतदादा बी होते की, पण ज्या त्या मुख्यमंत्र्यांनी निदान आपल्या जिल्ह्याचा विकासाचं काम बघितलं.
हो, हो,
वसंतदादांनी काय केलं, खटावमधलं पाणी नेऊन sangli ला नेलं होतं.
हो,
काय नेर तलावाचा नेर तिकडं पाक विट्याला नेला होता.
बर बर.
काय तलाव कुणी केलं त्याच्यापेक्षा ही उचलते तर पळवते ती. आता सध्या काय झालं, ते मागं ती जलपूजन झालं वगैरे ते नाही नाही मग त्याच ह्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याच्या हिशोबानं कुठलं एखादं पॅकेज केलंय का?
नाही नाही, प्रश्न माझा असा आहे की हे 3-4 मुख्यमंत्री आणि ह्या मुख्यमंत्र्यांमध्ये काय फरक आहे?
या कुठलेही आपले यशवंतराव सोडले तर काय आहे कुणाचं? काहीच नाही. त्यांनी केलं असेल पवारांनी, बारामती निहाल केली.
बर
आता बारामतीला त्यांनी तिकडं हे आपल्या धोमच्या धरणाचा डोंगरातनं पूल बांधून पाट नेलाय, रस्त्याला पूल होईना तर, आणि त्यांनी तिकडं नेलाय.
बर बर
म्हणजे ज्याच्या त्याच्या प्रमाणे केलं, पण त्यानं नेला त्याचा तरी बागसुखी गेला ना.
हो,
पण इकडं ह्यांनी काय केलं, हे आता हे eknath shinde असेल किंवा अनेक बाबानं तरी काय केलं, बाबांनी ते काय केले, नुसते आपले पृथ्वी बंधारे दिले, ती सगळे त्या ह्याच्याच गांडीत घातले, मानच्याच.
eknath shinde. बर बर हां बर बर
इकडे किती झालेत, लय तर मला वाटतं 4 ते 6 गावात झालेत, बाकी काही नाही.
बर बर
पाण्याच्या हिशोब नियोजन इकडं आमच्याकडे जर खटाव तालुक्याला बोंबा बोंबा आता कायम दुष्काळी म्हणून जाहीर आहे का नाही?
हो हो, बरोबर आहे, कायम आहे वर्षानुवर्ष.
कायम, आजकाल नाही, मला वाटते कायम वार्षिक दुष्काळी आवर्षणग्रस्त म्हणून तालुका आहे. मग त्याच्याबद्दल ह्यांनी कुठलं एखादं नियोजन केलं आहे का?
बरोबर.
आपल्या आमदार असेल किंवा इथला
बरं, हे आताचं जे सरकार आहे ह्या सरकारविषयी काय वाटतं तुम्हाला? कसं वाटतंय, सरकार चांगलं काम करतंय का? सामान्य लोकांची काळजी घेतंय का? शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे का? महिलांसाठी चांगलं आहे का? काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांच्यासाठी कुठलंही सरकार काय करत नाही आणि व्यवस्थित कुठलंही नियोजन नाही शेतकऱ्याला. काय शेतकरी काय अगदीच भिकारी आहे असं नाही, फक्त त्याला पांगळा कसा होईल एवढं करायचं.
बर
काय पांगळा कसा होईल, कारण असणारं त्यांना शेतीमालाला भाव द्या व्यवस्थित.
हो,
कशाला तुम्हाला तुमची माप कर्जमाफी सुद्धा नको आहे.
बरोबर.
आणि 2000 देता, आता 2000 देताय कशाचं, 12 6000 वर्षाचं 6000, सोयाबीनला 6000 भाव द्या की, कशाला तुमचं पाहिजे 6000?
बरोबर.
हां,
हो,
नुसतं पांगळं बनवताना ह्यांची जाहिरातबाजी चालली सगळी.
बर
केंद्र असेल राज्य असेल ह्यांची जाहिरातबाजी प्रत्येक येणार तो जाहिरातच करत बसतोय.
बर
हे ह्याच्यात लोकांसाठी कायमस्वरूपी योजना. आज एवढे वर्ष स्वतंत्र होऊन किती वर्ष झाली, ह्याच्यासाठी आपल्या ग्रामीण भाग आता शेतीप्रधान देश कुठला, शेतीप्रधान.
शेतीप्रधान.
हा, मग शेतीसाठी ह्यांनी कुठलं नियोजन केलं?
बरोबर.
आज परदेशातनी बांधाव खतं दुकानदार नेऊन देतोय.
बर
काय आता ह्यांनी ती बी योजना आणली होती, पण त्याला किती पाहिजे, मॉप पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आणि सगळी सबसिडी त्यांना आहे.
हां हां
आता इथं सबसिडी देतात किती आणि आता परत दुसऱ्या बाजूने लुटतात किती.
बरोबर.
कापसाचा भाव काय, आणि आता तुम्हाला 2000 आणि 12,000 दोघाचं मिळालं समजा, नमो आणि दोन्ही.
हां हो,
नमोचं तर मला आलंच नाही, तर आज तागायत तो विषय तो नाही, मग आज तागायत मला आले नाहीत.
बरं बरं बर.
हां,
बरं, गतिमान सरकार म्हणतंय.
गतिमान त्याला तर रोज अहो 4 योजना आहेत या, रोज 4 योजना डिक्लेअर, जिथं जाईल तिथं एक योजना नवीन जाहीर झालीच.
हां हां बर.
हा,
हा, म्हणजे रोज नवीन 4 योजना जाहीर करतायत, मिळतात किती त्यातल्या योजना लोकांना?
हा. आणि हा, आणि 19 मध्ये अहो 19 करू द्या ना तर तिकडं काय करू द्या, पण 30% लोकांना सुद्धा मिळाले. 4ला देते ते 400ची जाहिरात आहे. काय 400ची जाहिरात आहे. 19ला कर्जमाफीमध्ये मी सापडलो होतो. मला लेटर म्हणजे नंबर नाव आलं. आज तागायत ती ही आपली KYC केली, म्हणजे बायोमेट्रिक केलं बँकेत जाऊन, ते अजून माझे पैसे आले नाहीत.
हा, बर बर, अडकून टाकले.
19चे रेग्युलरचं, रेग्युलर मी भरत होतो पैसे, ट्रॅक्टर होता माझा, मी घेतला होता, रेग्युलर भरत होतो, त्याचे पैसे आज तागायत मला आले नाहीत.
हा, बर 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 बर, अच्छा, बर
एक महिना होऊन गेला, मी बायोमेट्रिक करून आलोय.
बर, म्हणजे बर,
मग आता ह्या योजना कशा म्हणायच्या? रोज 50 योजना जाहीर करून का करायचं? हाय ते त्या पुऱ्या करा, हाय त्या त्या पुरा करा आणि त्याच्यानंतर योजना तुम्ही जाहीर करा की योजना जाहीर करा, मतासाठी करा, कशासाठी करा, पण निदान जी काय योजना आहे त्या तरी 100% राबवा ना, निदान तरी 90% तरी राबली पाहिजे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
हा?
धन्यवाद काका, तुम्ही फार मिश्किल पद्धतीने वर्णन केलं सरकारी यंत्रणा कशी काम करते, कसे लोकांना उल्लू बनवते, रोज 4 योजना आणतात, त्यातल्या 90% योजनांची अंमलबजावणीच होत नाही. धन्यवाद.